पण येते.
काकाक पाठी पिटावो. गेले गेले भुतू गेले बाप्पा ना भुतू नाही जाऊचे होते तसे.
हो येत लगेच लगेच नाही रे.
खेचून घ्या त्या चाळीत राहा. आता उचला दोन चार गावतीत ते घेवा डायरेक्ट सरका तडे. नमस्कार मंडळी, काल अनंत चतुर्थी होती, त्याच्यानंतर आज असा रविवार. तर आम्ही आता हे बघा केतन हत, पप्पा हत, आम्ही जरा माशांका चाललो.
अरे माशांका
आता बघूया थंय. आता हे फक्त नाचतात की त्या माशांका माका माहीत नाही. थंय गेल्यावर समजतला नदीवर हत मासे की काय आता की लोकांनी खाल्यानी आम्ही उठाच्या आधीच. तर आम्ही दोन गाड्या घेऊन आता जातो.
नाही कोणा
कोण आपण तिघे जणच, कोण इलं तर जॉईन करूया ते का. चला
सव्वा लाख पगार. माझं पण काय
काय व्हिडिओ आहे का? नमस्कार मंडळी, आम्ही आता नदीकडे पोचलो आणि भास्कर काका आमच्या इतकी घाई लागली आहे ना की तो काही न करता डायरेक्ट घेऊन गेलो होती. हे काय बोलतात हे का हो?
मासे पकडू दादा, मासे पकडू
हा मासे पकडूचा जाळा, ह्या जाळा तो घेऊन नाचता पुढे पुढे. आधी त्यांका खाद्य घालू का या माशांका, म्हणजे एक माहिती नाही आवडता थोडीफार.
उद्या ओपन टू क्लोज खेळा लागत ती.
हो
माझं कधी या की एक नंबर येतो पण बाकी नाही.
नाही नाही, तो
हे बघा या जाळा असा आहे का, काय म्हणतात काका
भास्करी भास्करी हा ये.
जाळा जाळा
जाळाचा माका दिसता
त्याका काय म्हणतात रे?
मासे माझे
आक्या आक्या हा या आक्या असा.
आक्या आक्या
आणि खाली काय टाकलास हो खाद्य,
असं फक्त खाली बुडव बुडवतो
खाली बुडून ठेवतो सर.
असं बुडवून ठेवू का खाली,
बुडवतो थांब बंद झाला.
पुरा बुडव बस.
थांब माहिती जाऊन दे खाली. ए एक धोंडो आण ना, धोंडो एक दगड आण.
हा एक दगड आणले.
दगड घाला त्याच्यात तर खाली जाताला.
मासे योग उशीर नाही लागत आहे. खाली बुडव आधी.
दगड
हा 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 ते माहिती बघ मासे. म्हणजे आयडिया भारी आहे रे. ते म्हातारो लय हुशार, आपण ते काय करता
माका ना फ्राय करून घेऊन जातो.
ह्या बघ ह्याने खावचा सुरुवात केल्याने माका फ्राय बी करून ठेवचा ठरला, भेटा नाही तरी इटम ना.
दोन चार दिवस काय मी करू हा मग तो असा तर खाली जाऊ काय
ए आई ते फ्राय बी करून घेऊन जावता म्हणतात आता गावात तरी.
तो लावतो हे पोचले ए थंय बसाय ते खडकार माहिती आहे त्या ह्याच्यावर आणि
हा त्या खडकार बसाया आणि फ्राय करूया मासे करकरीत.
<laughs> तर मंडळी आता ना आतमध्ये धोंडो टाकला म्हणजे त्या खाली जाऊसाठी, आणि त्यांका खाद्य घालतलो आम्ही आता.
थांब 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 तू हलवत हलवत हा ना वर ह्या लेवलला घे कडी.
कडी जमिनीच्या लेवलला ना, पाण्याच्या लेवलला.
ती बाजू वर कर. हा ते काही केले
ते पुतूर जातले मग.
आसान दे आसान दे काय ते बारके ने मोठे
केले रे हळूहळू.
कुरकुरीत चलतो.
कुरकुरीत होतले एकदम.
अजून आणखी
मंडळी जरा शांत राहा गप, काय गावला की सांगतले तुमका.
पाणी अजून
मगाशी मोठं इल्लो मात्र.
गेले भुतू गेले,
हळूहळू रे ह्याच्या बाहेर गेले त्यांका बोलायचं
ते बोलवतले बाकी त्यांका. म्हणतले सोय झाली आज, चला जाऊया.
आज जेवणाची सोय झाली आहे यावा म्हणून सांगतले बाकीच्यांका.
काल झाली आहे ना जरा सध्या काल केला.
थांब थांब थांब.
हे इकडे भाई हलवू नको, हलवू नको, तू दाखवते तुला.
नाही त्याचे आता पाय दुखले आहेत, बसतय म्हणता बसलो पाणी
गेले
पाय दुखले माझे.
तू बसा नको ना, मी दाखवतो तुका आता दाखवते ती आयडिया.
बसलो केतन काय या खैसून भरती गेला
तू शिरो घ्या रे,
फिरू नको आणि इल्ले उडी मारून गेले.
गेले उडी मारून गेले ना.
गावलो काय
मगाशी मोठं इल्लो तर तेवढं
मोनो हायता काम भास्कर काकाक देऊ नको, हायता काम हायता काम देऊ नको काकाक.
मी दाखवते चल तू वाज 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 तू
ती पिचका उचले
तुम्ही सोडतो.
पडलो काय तो?
बघा, दोन बारकी पिचका गावले.
अरे बाप, कोण पडलो?
नाही तो बसाचा होता त्याका पाण्यात.
पाणी यार. हे घे तू, घे तू हे
पाय सोडू.
एक येतं हे उचल बाजू कर. हे दोन गावले ते दोन.
ते पिशवी घेते दाखवते घे. हे बघ किती मासो होतो बघ.
एकदम उचलून करू शकतो तुम्ही तेच केले.
हा हो नाही ते बरोबर.
हा ओके.
हा
हम्म, टाक टाक, हे बरोबर जातले.
गोळो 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 गोळो
बरोबर बरोबर.
आता अडे दिसते ना पाठी.
गोळो करू पिठाचो.
हा जर असं जरी ठेवलंस ना हलत राहा बघ किती बसा ना.
अरे अरे
बघूया काय केलात. या दगडावर पाय दिले तर ओके. हा
हो इथे सापडा येतो
हे हडे सगळे येतात एक्स्ट्रा, हडे बाहेर येतात.
त्या बाहेर पीठ जाता ना, ते पीठ भिजवून
मग पुढे टाकाऊ सांगा ना तिकडे.
थांब थांब येतले ते. भोको तुला
केतन असा काय करतो रे? हा
भोको तुला.
दारार पडा अडे पडा काय
तर मंडळी आम्ही आता चौघे जण इलेले असो. ह्यो आपलो केतन तुम्ही तर ओळखतास. तो भास्कर काका मुंबई सोडे पिचका खाऊ गेलो हा. ते बुवा आपले ते काय रोजचे जात. चार माणसांका किती मासे गावाक होय आता बघूया.
पुरण पुरण टाक
पाऊस
जमा म्हणजे
पुळण थोडी टाक रे डायरेक्ट. पाटी पाटी केतन थोडा पाटी हा.
हा बरोबर आहे.
इले मासे ताप होतो येऊ काय सामान तडे नको केतन दोघं पाटी झाला.
बस झाला, तुम्ही पाठी चला आता, चला पाठी इथं बघ येतं
आणि आमका बुवानी पेटा
हम्म, इरे इरे हा.
दिले.
नंतर तरी इले बघ. शिक्या जरा दे.
ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे.
म्हणजे दहा तरी येऊ होई ना. ते पिशीत घे.
ते दोन खय
दोन.
वर टाकलं त्याच्यावरती.
ते हडे टाकायचे.
हा,
ते मसाल्यात फ्राय झाले सर.
मसाला फ्राय झाले तरी बस झालं. बघू तो मोठा व्हाया तरी. ऐकलं, मोठा व्हाया आता जरा.
हम्म.
एंडी सारख्या
नाही होरा देऊ ना.
काका आक्या येतच असता काका, आक्या मोठा नसता,
हा, त्याचं त्याचं अरे पण त्याचं
अरे आख्या त्याचा.
घेर मोठो होतो म्हणतो.
मोठं होतं आता
म्हणजे
येड आणू
घेबडा असता का
अरे
होती मग
मग ये नानू खंय
पण उचला
येड आणू होती.
होती, घेर मोठो होतो हो तेव्हा घुसतो होता बघा, घुसत नाही होते
उचला का ना.
गेलं.
असे. त्यांका हे करून घ्या ना, गाळून नाही गावाचे, गाळून गावतात तर बघा.
चार पाच गेले, चार पाच गेले. मारते रे लय मार.
अरे बेलका पण येते नी.
काकाक पाठी पिटावो. गेले गेले भुतू गेले बाप्पा ना, भुतू नाही जाऊचे होते तसे.
हो येतले रे,
नाही जायचं.
लगेच नाही रे.
खेचून घ्या चाळीत राहा. आता उचला दोन चार गावतीत ते घेवा डायरेक्ट सरका तडे.
पुढे घे, पुढे घे, पुढे पुढे घे,
नाही तसे खय नाही गावाचे ते, असं गाळून घ्यावा डायरेक्ट,
पुढे पुढे जा जा रे, घालून घेतात.
आमचं एक खया रे
गाळून घ्यावा.
आणि खया
हे बघ, किती आहेत बघ. हे बघ, हे बघ, हे हे हे.
इथे बघ भरपूरच मासे. गाळा गाळा गाळा, चला उचला. तू उडी मारून गेलो बघलात.
मग मोठं येत नाही रे. मध्ये जाऊ, मध्ये जाऊया बुवा, मध्ये जाऊया
हे बघ खाली हत हो, आक्याच्या खाली मोठी हत ते बघा, आक्याच्या खाली.
बुवा, मध्ये जाऊया,
हा इथं जाऊ दे खाली.
असं पकडलं मोठं दिसतलं,
मध्ये जाऊया.
हा
असं पकडलं मोठं दिसतलं काय माझ्या पुढे पकडू दुसरं काय रे तो बघ
दोन.
काय आला
नाही होतच ना.
कसं पकडलं
धरलं दोन ते. हा
अरे बहीण, अरे किती हत्ती भाऊ.
येत नाही त्यांच्यामुळे समजता काय रे?
एकदा कळला राहुल सरला राहुल
होय ना, आपण लालच देतोय समजला का? कानोबा रावाची गणपती भारी होतो रे, मोठा मोठा मंडळाचा गणपती असतो तो,
हम्म.
कोणाचं हो.
कसं होतो कानोबा राव.
तर मंडळी आता आपण खंय अर्धो पाऊण तास झालेलो असा. अजून मासे काय माका वाटतं आज बाजारात इले नाहीत, त्याच्यामुळे हडे नदीत देखील येणत नाहीत. हे आमची दोन माणसं आता पाण्यात जाऊन बसली आहेत, म्हणजे माशांची मैत्री करतात ते, म्हणजे जेणेकरून ते जवळपास येऊ दे आपल्या. हे बघा हे दोन व्यक्ती आहेत. हडे बघू, हडे बघू नको उघडो.
हे दोन व्यक्ती हत, एक पाण्यातच जाऊन बसलो, म्हणजे जेणेकरून मासे त्याच्या अशी मैत्री करतात नाही, त्याच्या जाळ्यात येतात. आणि तो आपलो केतन तळे जाऊन दगडावर पाण्यात बसलो हा. बघूया, इतके जवळ जाऊन माशांच्या मासे गावतले यांका. पण आता काय प्रयत्न तर करू होय, त्याच्याशिवाय काय यश मिळाचा नाही. त्यांका खाद्य घालता केतन, बघूया गावले तर तुमका मी थोड्या वेळात नक्की दाखवीन. तवसे एक छोटंसं ब्रेक घेतोय. मंडळी मासे काय भेटनत म्हणून आमच्यातलो एक मासो पाण्यात पेवाक गेलो हा. <laughs>
बघू.
लोक काका पाण्यात पेवासाठी म्हणून गेलेलो असा. हे बघा, मुंबईत रवलो तरी तरी पेवा किसारलो नाही हा. आणि तरी केतन हडे काहीतरी प्रयत्न करता, काय गावता काय बघूया, पण तसा काय नाही, ठकावलो आपण.
पाणी नाही हा.
पाणी कमी आहे,
काय गणपती सगळे वरती येतात आपल्या गावचे. हो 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 हो. मोठा वेलका गेला.
आंघोळ झाली या. तर मंडळी दीड तास आम्ही फिर फिर फिरलो, त्याच्यानंतर मासे काय भेटले नाही आमका. मग आता भास्कर काका पाण्यात गेलेलो पेवाक. आता आमचा इथं बघा केतन देखील पेवाक गेलो. माका पेवाक येत नाही म्हणून मी बाहेर उभो असय, तुमका दाखवत केतन. यो बघा, यो आता आमचं केतन पाण्यात पेवता, कुकारे घालीत पेवता. <laughs> बारी रे, या शिकलं खय. माका पेवाक येत नाही पण केतन आमचो मस्त पाण्यामध्ये स्विमिंग करता. गणपती बाप्पा. चल केतन आता बस झाला, जाऊया. दोन वाजले, घराकडे जेवको वाट बघतो, फोन केल्याने आईन.
मस्त पाणी थंड थंड.
लय भारी. माका पेवाक येत नाही हो, नाही तर मीच गेले असतोय. बघतो बघा, हे पेवत पेवत इकडे, पेवत ये इकडे. आणि बस कर, चल आता जाऊया घरात. तो गेलो अर्धो तास पेवता पाण्यात. म्हणजे आम्ही हयच गणपती पोचवतो. हे बघा पाणी थोडा कमी असा. हे बघा हय गणपती हत थोडे, हय हत हय ते कोंड हा तिथे, तरी देखील ते कोंडीच्या वरती गणपती दिसतात, कारण काही लोकांचे मोठे गणपती असतात ना, त्याच्यामुळे ते पाण्यात दिसतात. चल जाऊया, झाला.
होय होय.
मग आता इथे एंड करू व्हिडिओ.
डन.
चॅनलला चॅनलला हे करा म्हणून सांग, हे करून हे लाईक करा, सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
चला, जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण व्हिडिओ इथे गणपती बाप्पा.
बाप्पा मोरया मोरया.
चला.